LakshmichyaPavalani या आजच्या नवीन अपडेटसोबत तुमचं मनापासून स्वागत. तर आज नेमकं काय होतं माहिती आहे का, की आपल्या अद्वैतला खूप त्रास होत असतो आपल्या कलेच्या आठवणीचा. आणि आता कलाची आठवण, तिचा त्रास होत असल्यामुळे तो विचार करतो की माझ्या घरातल्यांनासुद्धा त्रास होतोय, पण याच्यातून बाहेर पडलंच पाहिजे. म्हणून तो काय करतो की विचार करतो की कलाच्या सगळ्या गोष्टी म्हणजे तिच्या साड्या, तिच्या नेलपेंट, तिच्या सगळ्या वस्तू एका पेटीमध्ये घालतो आणि त्या सगळ्या वस्तू दूर ठेवून देतो. आणि असंच करून 6 महिने उलटून जातात. आता 6 महिन्यांनी आज आपल्याला नवीन अद्वैत दिसलेला आहे. तो म्हणजे असा की त्याने फक्त स्वतःला कामामध्ये झोकून टाकलेला आहे आणि याच्यामध्ये असिस्टंट म्हणून आपल्याला रॉकेट दाखवलेला आहे त्याचा. तो प्रत्येक गोष्ट त्याची त्याची मीटिंग असू द्या वगैरे वगैरे ते सगळं मेंटेन करत असतो. आता रॉकेटसोबत तो त्याचा बिझनेस करत असतो. पुढे जाऊन काय होतं ते आपण पाहणारच आहोत. आता तो त्याची तयारी करून बेडरूममध्ये खाली येतो आणि तेव्हा पाहतो तर काय, आबा हट्ट करतात की मी गोळ्या खाणार नाही आणि तू माझ्यासोबत अंबाबाईच्या मंदिरामध्ये चल, बरेच दिवस झाले आपण गेलेलो नाही. आणि आबा हा विचार यासाठी करतात की आपला अद्वैत स्वतःला सगळ्यांची काळजी घेतोय, सगळंच बघतोय, पण स्वतःच्या मनामध्ये काय आहे, स्वतःला किती दुःख झालेलं आहे याने त्याने स्वतःला बांधून घेतलेलं आहे आणि ते ते दिसतं आहे. आता त्याला याच्यातून कसं बाहेर काढायचं, म्हणून ते म्हणतात आपण अंबाबाईच्या मंदिरात जाऊया. तेव्हा तो नकार देतो आणि म्हणतो मी तुमच्यासाठी कुणाला तरी ड्रायव्हरला पाठवून देतो आणि तुम्ही जाऊन या. तर ते म्हणतात नाही, मला तूच पाहिजे, नाही तर मी गोळ्या खाणार नाही. तेव्हा अद्वैत बोलतो की बरं ठीक आहे. आणि अशा वेळेस ते लोक नाश्ता करायला बसलेले असतात. तेव्हा सरोज म्हणते आज मी कलाच्या आवडीचा, म्हणजे कला जशी बनवते तुझ्या आवडीचा तसा शिरा बनवलेला आहे, तर तो तू खाऊन घे. त्याला ते आठवून खरंच दुःख होतो. तो नंतर त्या सगळ्या गोष्टी इग्नोर करतो आणि आबांना घेऊन अंबाबाईच्या मंदिरामध्ये जातो. आता इकडे सुकन्या, जिला हार्ट आपण दिलेला आहे कलाचं, तिची सकाळ झालेली असते आणि तिने जॉबसाठी आणि तिने नर्सच्या जॉबसाठी अप्लाय केलेलं असतं. तर आता चांदेकरांच्या घरातूनच नर्स हवी आहे असं त्यांना मेसेज आलेला असतो आणि त्याच वेळेस ते अति खुश होते. आता चांदेकरच्या घरामध्ये नर्स कशासाठी हवी आहे, तर आबांना सांभाळण्यासाठी, आबांच्या वेळा सांभाळण्यासाठी, म्हणून त्यांनी नर्स अपॉइंट केलेली असते. तर हा मेसेज आपल्या सुकन्याला भेटलेला असतो. पण त्याआधी या मेसेजमुळे आणि तिला हे हृदय भेटलं आहे म्हणून ती अंबाबाईच्या मंदिरामध्ये जायचं ठरवते. आता ती अंबाबाईच्या मंदिरामध्ये जाते आणि तेव्हा अंबाबाईचं खूप खूप आभार मानते आणि बोलते की तुझ्यामुळे मला नवीन आयुष्य भेटलेलं आहे. आणि ती सगळ्यांना पेढे वाटते आणि तेव्हाच ती हेही म्हणते की मला ही नोकरीही लागून जाईल. आता नोकरी लागल्यानंतर तिथल्या गुरुजींना म्हणते की माझी नोकरी लागली की मी तुम्हाला त्यावेळेस बर्फी आणून देईल, अजून लागली नाही आहे. असं सांगून ती तिथे सगळ्या मंदिरातल्या लोकांना पेढे वाटत वाटत पायऱ्यांवरून खाली उतरते. तेव्हाच तिथे अद्वैतची एंट्री होते आणि अद्वैतची एंट्री झाल्यावरती तिला हार्टमध्ये काहीतरी असं वाटायला लागतं, हुरहुर वाटायला लागते, तिचं हार्ट जोरजोरात धडधडायला लागतं आणि त्याच वेळेत ती पायऱ्यांवरून खाली उतरत असते आणि एक सदस्य तिथे पायऱ्यांवरून खाली उतरताना पडणार असतो, तेवढ्यात ते अद्वैत पाहतो. आता त्या सदस्याला वाचवायला जाताना तो त्यांना वाचवतो आणि पटकन सुकन्या आणि अद्वैतचा धक्का लागतो. आता ह्या लोकांना एकमेकांचा धक्का लागल्यावर एकमेकांकडे ते पाहतच राहतात आणि दोघांचेही मोबाईल दोघांच्या हातातून खाली पडतात. जेव्हा ते एकमेकांकडे बघतच राहतात त्यावेळेस सुकन्याचा हार्ट काहीतरी तिला कनेक्शन देत असतं आणि तेव्हाच तिच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येतं आणि ते पुन्हा सावरले जातात तिथे आणि तिला कळतच नाही की असं नेमकं का झालं. आणि तेव्हा ती सॉरी म्हणते आणि तेव्हाच अद्वैत म्हणतो ओके. तसंही आता अद्वैतच्या घरी सुकन्याची एंट्री एका नर्सद्वारे होणारच आहे, ती म्हणजे आपल्या आबांची नर्स. आता ती आबांच्या गोळ्या वगैरे सगळं छान काही पाहणार आहे आणि आबांची काळजीसुद्धा घेणार आहे. त्यामुळे तिची एकदा एंट्री झाली की ती कलाची जागा तिथे घ्यायचा प्रयत्न करणारच, हे आपल्याला पुढच्या भागामध्ये दाखवतीलच. आता पुढच्या भागामध्ये अद्वैत तिच्यासोबत भांडतो आणि म्हणतो काय हो तुम्ही माझा मोबाईल घेतलात, आणि तेव्हा ती म्हणते की मी तुमचा मोबाईल कशाला घेऊ. असं दोघांचं छोटंसं भांडण लागतं, जसं की आपल्या कलाचं आणि अद्वैतचं व्हायचं. तेव्हा तो म्हणतो मी कोण आहे माहिती आहे का? तेव्हा सुकन्या म्हणते असाल तुम्ही ग्रेट कुणीतरी. पुढे बोलायच्या अगोदर तिलाही काहीतरी वाटतं की हे सगळे शब्द आधी झालेले आहेत का? आता ह्या सगळ्या ट्विस्टमध्ये आपण किती इंटरेस्ट दाखवतात तेही महत्त्वाचं आहे. आता आपल्याला कलाने ही मालिका का सोडलेली आहे ते मी पुढील भागामध्ये दाखवणार आहे. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायचं. आपण पाहूया कलाच्या जागेवरती सुकन्याला आणि भरभरून प्रेम देऊया जेवढं की आपण कलाला देत होतो. तर तुमचं कमेंट्समध्ये काय मत आहे ते तुम्ही नक्की कळवा आणि यानंतर आपण या मालिकेला जसं पहिलं प्रेम देत होतो तसंच आताही द्यायचं आहे. मी तुमचं पुढील अपडेटसोबत पुन्हा स्वागत करेल, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.